नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव अल्विरा कैलास बागडे. मी इयत्ता चौथ्या वर्गात शिक शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी आज तुम्हाला एक कविता सांगणार आहे. त्या कवितेचे नाव आहे चांदोबा. या कवितेचे कवयित्री आहेत माधुरी चौधरी. चांदोबा चांदोबा तू असा रे कसा, आकार बदलतोस तुला हवा तसा, खरे सांग ना मला तुझे आहे घर कुठे, फिरत असतोस तू नुसता आकाशभर, लपाछपीच्या खेळात भलताच तू हुशार, ढगाआड लपून होतोस पसार, चांदण्यातील सौर्य असेल तुझी फार भारी, दिसते का तिथून तुला या भाज्याची स्वारी, खाली ये ना कधीतरी आमचे सर्व खेळ शिकवेन मी तुला, मलाही वाटते आकाशात यावे, शुक्राच्या चांदण्याकडून रूप उधार घ्यावे, कोजागिरीला अंगणात तू ये ना घटकाभर, चोरून गप्पा मारू दोघं रात्रभर. धन्यवाद.